बरोबर तीन वर्षापूर्वी आजच्याच दिवशी श्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा राजकीय विस्फोट घडवला होता. आजच्या दिवशी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंड करून ते थेट सुरतला गेले होते. सुरतवरून पुढे ते आसाम येथील गुवाहाटी गेले मध्ये गेले. तिथून गोवा मार्गे महाराष्ट्रामध्ये पुन्हा ज्यावेळेस परत आले त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्तांतर निर्माण झालं होतं. हे संपूर्ण बंड प्रचंड यशस्वी झालं आणि त्यामुळे शिवसेनेची दोन शकलं झाली असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या संपूर्ण घटनेचं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पुढची अनेक वर्ष याचा निश्चितपणे उल्लेख होत राहणार आहे. कदाचित महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं राजकीय बंड म्हणून याकडे बघितलं जाईल. या बंडाची धग एवढी मोठी होती की त्यामुळे शिवसेना ही चक्क एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात गेली. शिवसेना नाव, पक्ष, त्याचप्रमाणे पक्षाचं चिन्ह देखील एकनाथ शिंदे यांच्याकडे आलं आणि त्यामुळे राज्यामध्ये दोन शिवसेना अस्तित्वात आल्या. आजच्या दिवशी हे बंड घडलं होतं. पहाटे पहाटे एकनाथ शिंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह सुरत मार्गे गुवाहाटी गाठलं होतं.